नमस्कार सर्व बंधू भगिनींना श्री साष्टांग नमस्कार. काय मित्रांनो, आज परत एक व्हिडिओ घेऊन आपल्या समोर हजर झालो. आपल्याला भेटायची इच्छा झाली पा, आपल्याला बोलायचं मन झालं, म्हणून आज परत एक व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलो. आज एक प्रसंग घेऊन आपल्या समोर आलो, एक चांगल्या प्रसंगाचा व्हिडिओ घेऊन आपल्या समोर आलो. तुम्हाला आवर्जून आवडल अशी आशा आहे आणि आशा आहे म्हणूनच तुमच्यापर्यंत यायचं ठरवलं आणि व्हिडिओ आपल्यासमोर सादर करायची इच्छा झाली. काय आहे, आजचा व्हिडिओ जास्त लंबा करणार नाही, जास्त मोठा करणार नाही. मुद्देसूद आपल्याला जे देता येईन तेवढं फक्त थोडक्यात द्यायचा प्रयत्न करतो. काय आहे ना, मी डायरेक्ट आता सांगून टाकतो तुम्हाला. आपल्याला तुमच्या ध्यानात आलं असन, तुमच्या लक्षात बी आलं असन, कुठंतरी पाहिलं बी असन, घडलं बी असन कुठं, आणि प्रत्येक घरी घडतंय. तुमच्या बी घरी घडलं असल. घडाय जोगी गोष्ट आहे, घडाय सारखी गोष्ट आहे, म्हणून तुमच्या घरी घडलं असन, म्हणून सांगतो तुम्हाला. आपल्या घरी कोणी पूर्वज, आपली आई असल, आजी असल, आपले वडील असतील, आपली आजी आजोबा जे असतील ते असतील, भाऊ असल, बहीण असल, आप्तिष्ट मंडळी असल, यातलं कोणी ना कोणीतरी, कोणी ना कोणीतरी गेला असन, मेला असन. मरण प्रत्येकाला आहे बरं का. तर ते बिचारा गेला असन, आपण थोडंफार दुःख जशा जशा सोसता येईल असं दुःख प्रत्येक जण सोसतो. काळजावर दगड ठेवावा लागतो म्हणतेत. प्रत्येक जण दगड ठेवतं काळजावर. आपल्या जवळची व्यक्ती गेल्यानंतर, आपल्या जवळची व्यक्ती मेल्यानंतर, आपल्या जवळची व्यक्ती आपल्यापासून दूर गेल्यानंतर आपल्याला काळजावर दगड ठेवावा लागतो. काही काळ तो निघून जातो दुःखाचा, जातो ना. दुःख बसून राहत नाही. सांगितलेलं आहे की दिवस निघलेला मावळणार आहे. उन्हाचा काळ बसून राहत नाही, सावलीचा काळ बसून राहत नाही, सुखाचा काळ बसून राहत नाही आणि दुःखाचाही काळ बसून राहत नाही. तसं जे दुःखाचा काळ होता, हे बी पिरियड चालला जातोय, हा पण टाईम चालला जातोय, ती पण वेळ निघून जाते. आणि आपण प्रत्येक जण आपल्या संसारामध्ये, आपल्या कौटुंबिक व्यवहारामध्ये गुंतून जातो, विसरून जातो. ह्या बाकीच्या बारा भानगडी जातो ना विसरून, प्रत्येक जण विसरून जातंय. दुःख कधी ना कधीतरी निघून जातंय. कुणकुण असते, एखादं वादळ उठतंय, वादळ उठतंय, आपण त्याला वारं वावधन म्हणतात. वावटळ असती, वारं वावधन वेगळं, वावठळ वेगळी. पण ह्या ज्या दोन्ही गोष्टी आहेत ह्या अकस्मात गोष्टी आहे. दुःख कसं तुमच्या समोर उभं राहीन सांगता येत नसतंय. वावधन जरी वावधन निघून गेलं, जीव मुठीत धरून राहावं लागतं. खेड्याकडच्या गोष्टीला, खेड्याकडच्या माणसाला सर्व माहिती आहे या गोष्टी. वावधन, घराचे घरं उद्ध्वस्त होतात, झाडाचे झाडं पलटी मोडून तोडून जातात. वारवावधन काय म्हणतात ना की पाणी, आग, वीज, हवा याच्या पुढं कोणाचं चालत नाही. तशातलीच गोष्ट हे वारं वावधन किती जरी सगळं उद्ध्वस्त करत गेलं, पुन्हा पूर्ववत होतो आपण. पण कुणकुण राहते मनात कुठंतरी की माझं उद्ध्वस्त झालेलं आहे. वावटळ बी घराची घरं उद्ध्वस्त करते, घेऊन जाते फिरवत फिरवत. दुःख मनाला होतंय, आपण परत पूर्ववत होतो, पण कुठंतरी कुणकुण राहते की बा मला त्रास झालेला आहे. तशातलीच गोष्ट की आपल्या घरची व्यक्ती, आपलं प्रियजन, आपल्या जवळचं काळजातलं कोणी जर निघून गेलं तर आपल्याला दुःख होतंय. काही काळ दुःख होतंय, टाइम निघून बी जातो, वर्ष लोटतंय. मला हाच मुद्दा तुमच्या समोर मांडायचा आहे की आपल्यातली व्यक्ती, आपली प्रियजन, आपली प्रिय व्यक्ती, मग ती कोणी असल, ती निघून जाऊन एक वर्ष होतंय आणि आपण नंतर त्याला म्हणतो की बा आता मला वर्ष श्राद्ध घालायचे. कोणाचं मन दुखन अशी माझी इच्छा नाही, पण सांगू वाटलं म्हणून सांगतो दादा. काय आपले मी बघितलंय, तुम्ही बघितलं का नाही सांगता येणार नाही, पण मी आवर्जून बघितलंय. 2-3 लोकांची तुम्हाला मी सांगतो ती थोडक्यात कहाणी. काही जण म्हणतात की बा आता वरी श्राद्ध 1 वर्ष झालंय का 2 वर्ष झालं का 3 वर्ष झालं पुण्यतिथी साजरी करतात. 1 वर्ष झालं की 2 वर्ष झालं की करतात ना जिवंतपणी बड्डे, वाढदिवस आणि मेल्यानंतर पुण्यतिथी, बरोबर ना? तशातलीच गोष्ट आहे, ज्या पुण्यतिथीच्या दिवशी जी आपली काही मंडळी असती, आपतिष्टच मंडळी, भावकीतली मंडळी, ते सांगते की अरे म्हातारा आहे ना, गांजा प्यायचा, त्याला गांजा आणा. दारू प्यायचा, दारू आणा. अजून जे काही त्याला लागत असन बुवा, मटण खायचा, मटण आणा. त्या दिवशी, ज्या दिवशी पुण्यतिथी, मी खोटं सांगून नाही राहिलो बरं, घडलंय, मी पाहिलंय म्हणून सांगू राहिलो तुम्हाला, डायरेक्ट डायरेक्ट बोलू राहिलो की बुवा त्याला मटण आणा, त्याला दारू आणा, त्याला गांजा आणा, त्याला बिड्या आणा, तंबाखू आणा, चुन्याची डबी आणा. ती व्यक्ती गेली आपल्यातून निघून. त्यांना असतीलही छंद, हे व्यसन म्हणा, छंद म्हणा, ह्या गोष्टीचा असलही आपल्याला त्या गोष्टीवर बोलायचं नाही. जीवनात एकदाच पृथ्वीवर आलेला आहे, एकदाच माणूस जन्म भेटलेला आहे. भाऊ, तुला जेवढं काही चांगले कामं करता येईल कर, आणि चांगले कामं केल्यानंतर सुद्धा तुला जर असल काही आनंदी राहण्याचं एखादा साधन स्रोत की जिथून तू सुखी समाधानी राहशील आणि आनंदी राहशील असल ना, ते बी कर. मग जर त्या म्हाताऱ्याला म्हणा, एखाद्या मुलाला म्हणा, एखाद्या बाईला म्हणा, एखाद्या कोणाला म्हणा, जरी असल बा मांसाहार खायची असल सवय, खरं त्याला त्या दिवशी आपण मांसाहार द्यायला पाहिजे का? द्यायला पाहिजे का? चला, मांसाहार नाही, शाकाहारवाले असतील. मग शाकाहारवाले जरी असतील तर आपण त्याला गोड धोड, तूप, बुंदी आणा, जिलेबी आणा, पेढे आणा, बरोबर ना? ह्या सगळ्या गोष्टी आपण त्याला गोड धोड आवर्जून आणा. ते म्हणते का? ते खात होते जिवंतपणी, त्यानं खाल्ला असेल ना, तेच बिचाऱ्यानं त्याचं जीवन चांगलं आबद गेलं. जिवंतपणी खाल्लं, मन भरस्तोर खाल्लं, मन दुखलं नाही. जोपर्यंत त्यानं तथास्तूपर्यंत खाल्लं, तेच खाल्लं. नंतर मेल्यानंतर तूप द्या, डाळ रोटी द्या, मसाले भात द्या, काय द्यायचं ते द्या. खरंच ते पुण्यतिथीच्या दिवशी व वर्ष श्राद्धाच्या दिवशी खातंय, जमिनीवर येतंय? पहिली गोष्ट तर वरच कुठं जातंय हेच माहीत नाही, ते येतंय आणि खातंय नाही. माझ्या मते ते यायला रिकामं नाही. आपल्यातून निघून गेला भला माणूस त्यो का भली बाई ती आपल्यातून निघून गेली. अरे आपण आपल्या हातानं जाळपोळ केली, त्याची राख सुद्धा नदीत नेऊन वाहून आलो. आपल्या डोळ्यानं सगळं काही आपल्या हातानं तिलांजली दिली, आपल्या हातानं जाळलंय.
आणि एवढं असून ती येईन खायला तूप पोळी, ते मटण, ती दारू, ते गांजा, त्या बिड्या, त्या गायछाप, त्या पुड्या, ते येणार आहे. काय भल्या माणसा हो. मी पाहिलंय म्हणून माझ्या मनात एक इच्छा झाली की खरंच हे खरं आहे का? हे माझ्या मित्राला सांगायला पाहिजे की बाबांनो, मृत्यू अटळ आहे, प्रत्येकाला मरायचंय, मलाही मरायचंय, तुम्हालाही मरायचंय, सगळ्याला मरायचंय. इथं कोणी आजरामर नाही, सगळेजण मरणार आहेत. बापदादे गेलेत, आपल्यालाही जायचे, पुढचे आपले बी जाणार आहेत, पण काय खायला येणार आहेत? अहो जिवंतपणे जे आहे ते खा, मेल्यानंतर काही देऊ नका. नाही बी वरी श्राद्ध घातलं, नाही बी पुण्यतिथी घातली तर काही घेणं देणं नाही. ते येत बी नाही, जेवत बी नाही आणि त्याला तुमच्याहून गरज बी नाही. चांगलं तुम्ही दिलं असन तेवढंच पुण्य घडलंय, आणि तुम्ही नसन दिलं तेवढं तुम्ही पाप करेले. आणि आता ते गेल्यानंतर तुम्ही काही जरी द्यायचं म्हणलं आणि 100 पाहुणे बोलवायचे आणि मंडप टाकायचे आणि सगळी मंडळी जेवू घालायची, काही फायदा नाही. आज व्हिडिओ फक्त एवढ्यासाठी आणला की मेलय ना तो गेला, फिरून ते मागं पाहत नाही. आपण आपल्या हातानं सत्यानाश करून येले येले जाळून टाकेले, ते उरेल वापस आणले का त्याला? बरं एवढा नाही, त्याला आपण राख भरली त्या टायमाला त्याच्या हाडकं बी सापडेले. मग अजून पुरावा काय पाहिजे की ते आपल्यातून निघून गेलं म्हणून? ते आपल्यातून निघून गेलेलं आहे, त्याच्या फक्त आठवणी जपणं आपलं काम आहे. नंतर मी यायला अमुक खात होते आणि तमुकच देतो, आणि ते तमुक खात होते आणि तमुकच देतो, काही गरज नाही त्याला, गरज बी नाही. गेले, हात जोडून गेले तुम्हाला. तुम्ही परत पुन्हा त्या फंद्यात पडू नका. तुम्हाला जेवू घालायचे असतील ना तर प्रेमानं त्या इच्छा स्मृती प्रित्यर्थ बाकीची मंडळी तुम्ही जेवू घालू शकता आणि तुम्ही बी त्याच्या संग, त्या मंडळी संग रट्टावून खाऊ शकता, पण त्याला नाही देऊ शकत. त्याच्या पुढं ताट मांडेल ते काही खाणार नाही, त्याच्या नावानं ठेवेल. जोपर्यंत जिवंत होते ना तोपर्यंत तर उदो उदो गेला कुठं, त्याच्याकडं पाहिलं नाही. ज्यानं पाहिलं असन ना मायबापाकड हो, आपल्या बहिणीकड, भावाकड, आपले जे काही असतील आपतिष्ट त्याच्याकड, त्या बिचाऱ्यानं ज्यानं पाहिलं ते वंदनीय आहे. पण ज्यानं नाही पाहिलं ना त्याला काही अधिकार नाही, त्यानं कोणी माणसं बी जमा करू नये, कोणी जेव बी घालू नये आणि त्याला बी देऊ नये जे मेलंय त्याला. मी या मताचा माणूस आहे बंधू, त्याच्यासाठी फक्त इथपर्यंत तुम्हाला तुमच्या समोर येऊन व्हिडिओ सांगायचा प्रयत्न करतोय. कोणी खात नाही हो, कोणी खात नाही, तुम्हीच खाता.
जे मंडळी बोलवली ना, पत्रिका छापून वाटल्या ना, व्हॉट्सअपवर पाठवल्या ना, ज्याला ज्याला त्याला त्याला सगळ्याला की बा या आमच्या घरी अमुक अमुक पावन कृपेने आमचे अमुक अमुक जी यांच्या अमुक अमुक इतक्या इतक्या काय या खायला जमणार नाही. बोलवू बी नका आणि बोलवले तर त्याला खाऊ घाला, पण या माणसाचं नाव बदनाम करू नका. जो तुमच्यातून निघून गेला तो डबल येणार नाही. बस एवढं सांगतो मित्र. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय एवढं फक्त कृपा करून कमेंट करून सांगा. जर आवडला असेल ना तर लाईक करा, मित्राला शेअर करा आणि आपल्या चॅनलला आवर्जून मित्र सबस्क्राईब करा. चला काही हरकत नाही, भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत धन्यवाद.